श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी स्वामी चरणामध्ये सामर्थ्य आहे त्याबद्दल कोणाच्याच मनामध्ये कोणत्याच प्रकारचा संशय असण्याचे काही कारणच नाही स्वामी समर्थांच्या नामामध्ये समृद्धीही आहे जिथे सामर्थ्य आहे तिथे समृद्धी असतेच आणि म्हणून आपण काय करायचं आहे ती समृद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा आणि मग मनात असा प्रश्न येतो की त्या समृद्धीच्या प्राप्तीचा मार्ग काय आहे स्वामीचरणी जे काही आहे ते सर्व मनुष्य जीवनाच्या कल्याणासाठीच आहे त्यांच्या सुखासाठी आहे त्यांचा साधा सरळ आणि सोपा मार्ग म्हणजे श्री स्वामीचरणी आश्रय प्राप्त करून घेणे पण हे फार कठीण गोष्ट असते आपल्याला वाटतं असे यात काय कठीण आहे मठात यायचं आणि स्वामीचरणी जाऊन बसायचे झाला आश्रय प्राप्त परंतु इथे पाहण्याचा मुद्दा हा आहे की ते बसते कोण ते अत्यंत महत्त्वाचं आहे माझा निव्वळ स्थूल देह तिथे बसला आणि माझे मन ज्याला आपण सूक्ष्म देह म्हणतो ते मन जगाची यात्रा करायला गेलं तर मला कधीच स्वामीचरणे आश्रय प्राप्त होत नाही म्हणून जसे आपण देहरूपी तिथे बसलो आहोत तसाच माझा सूक्ष्म देह म्हणजेच माझं अंतःकरण चतुष्टी अंतकरण चतुष्टी म्हणजे बुद्धी अहंकार मन आणि चित्त ही अंतकरण चतुष्टी माझी स्वामीचरणी त्याला आश्रय प्राप्त व्हायला हवा म्हणजेच ते स्वामीचरणांमध्ये रममान व्हायला हवे आणि ते जर झालं तर निश्चितपणे आपल्याला स्वामीचरणी आश्रय प्राप्त होतो आणि स्वामीचरणी आश्रय प्राप्त झाला की आपल्याला स्वामी मला हे द्या असे सांगायची गरज लागत नाही फक्त एकदाच प्रार्थना करावी लागते स्वामींना आठवण करून देण्यासाठी मात्र मंत्र रूपाने नाम जप करावा लागतो मग आपल्याला सर्व काही साध्य होते हे परम सत्य जाणून घ्या स्वामी भक्त हो कशाना कशा रूपात स्वामींना आठवत राहा मग तो मंत्र असेल जप असेल किंवा प्रार्थना असेल आपलं काय होतं मी स्वामींची सेवा करतोय मी स्वामींची सेवा करतोय असं जोरजोरात ओरडणारे खूप लोक आहेत अरे बाबा स्वामींची सेवा करतोयस म्हणजे तुम्ही नक्की काय करताय असा तर प्रश्न विचारला तर उत्तर कोणालाच देता येत नाही कारण स्थूल देहाला कामाला लावायचं आणि अंतकरणाला जत्रेला पाठवायचं पिकनिकला पाठवायचं आणि मग म्हणायचं माझ्याकडून एवढी सेवा घडते तरी स्वामी काही माझ्यावरती कृपा करत नाही माझी अडलेली कामे होत नाहीत कशी होणार कामं अडलीत का हे जाणून घ्यायचं काम का अडलंय म्हणजे माझ्यासमोर प्रतिकूल परिस्थिती आहे म्हणजे आपण ज्याला म्हणतो अडचण आहे अडचण का निर्माण झाली तर या स्थूल देहामध्ये त्या स्वरूपात वास्तव्य करून असलेला जो आत्मा आहे जे चैतन्य आहे ते अनंत काळापासून फिरतंय वेगवेगळ्या देहांमध्ये तो प्रवेश करतोय वेगवेगळ्या योनीमध्ये तो प्रवेश करतोय आणि प्रत्येक देहामध्ये आपण त्याला जन्म म्हणू शकत नाही कारण आत्म्याला जन्म नाही आत्म्याला मरण नाही जन्म घेतो तो, तो देह आहे अनंत जन्मापासून चालणारा हा जो खेळ आहे त्या खेळामध्ये आपण अनेक गोष्टी केलेल्या असतात अनेक खेळ खेळलेले असतात अनेक कर्म आपल्याकडून घडलेली असतात आणि त्या अनंत कर्माची फळं ती आपल्या संचितामध्ये असतात आणि त्याचे गाठोडे तयार झालेले असते आणि त्यातील एक, एक कर्म एक एक फळ आपल्या समोर येतून उभे राहते मग ज्या वेळेला वाईट कर्माचे फळ आपल्या समोर येते उभं राहतं त्यावेळी ती निश्चितपणे प्रतिकूल परिस्थिती निर्माण करतं आता या जन्मामध्ये माझ्याकडून काय कर्म घडलीत हे मला आठवत नाही बालपणी मी काय केलं मला ठाऊक नाही कुमारावस्थेत मी काय केलं मला ठाऊक नाही युवा अवस्थेत मी काय केलं मला ठाऊक नाही मग मागील अनंत जन्मातील गोष्टी मला कशा काय आठवणार ते केवळ अशक्यच आहे मग होतं काय की मागील जन्मात एखाद्या कर्माचं फळ वाईट कर्माचं फळ माझ्या समोर येऊन उभं राहतं आणि ते एखाद्या जड दगडासारखं असतो तो जड दगड आहे मोठा आणि मग तो जड दगड जर तुला तुझ्या मार्गातून दूर करायचा असेल आणि तुझा मार्ग तुला मोकळा करून घ्यायचा असेल म्हणजेच तुला तुझी कामे करून घ्यायची असतील तर तुला जो तुझ्या मार्गातला दगड तो दूर व्हायला हवा हुआ। तू काय हळूच हात लावतोय अरे दगड काही जात नाही कसा जाणार दीडशे वजनाचा दगड त्याला हळूच हात लावला तर जाणार नाही मग मार्ग मोकळा कसा होणार मग त्यासाठीच तर बसलेत ना ते मठामध्ये स्वामी समर्थ महाराज त्या या भूगतलावावरती मानवी देह धारण करून अवतीर्ण झाले ते आपल्यासारख्या भक्तगणांसाठीच ना आपल्या जीवनातील मार्ग मोकळे करण्यासाठी या अडचणींना दूर करण्यासाठी शक्ती लावावी लागेल ती शक्ती आणायची कुठून स्वामी समर्थांची आणि म्हणूनच ही शक्ती प्राप्त करण्यासाठी आपल्याला स्वामी समर्थ जाणून घेतले पाहिजेत आणि एकदा का स्वामी सामर्थ्य जाणून घेतलं त्यांची कशी त्यांना प्राप्त करायचं हे जर आपण जाणून घेतलं तर आपल्या समोरचे अडथळे आपल्याला शक्ती देतील एवढे स्वामी की ते अडथळे आपण दूर करू आणि आपल्याला त्यामुळे स्वामीचरणाचे सामर्थ्य स्वतःला प्राप्त करून घ्यायचे आणि आपल्या जीवनातील मार्ग मोकळे करायचे वरमंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ